निवड केली, जाहीर करण्यात आलेली आहे.
एवढं लांब आवाज नाही यायचा ना.
बरोबर.
ते चर्चा करण्यात आली, निवड करण्यात आली. केलं चालू. सर्वांना जय आदिवासी, जय एकलव्य, जय महाराष्ट्र. तर आज आम्ही येवला तालुक्यामध्ये आपले नवीन तालुका अध्यक्ष सुनील भाऊ गोधडे यांना या ठिकाणी आपण आज तालुका अध्यक्ष म्हणून आपण येवला तालुक्यामध्ये निवड केलेली आहे. उपाध्यक्ष आपले लोखंडे, कृष्णभाऊ लोखंडे यांना या ठिकाणी उपाध्यक्ष आणि आज आपले सचिव, तालुका सचिव ते भाऊसाहेब लोखंडे. तर आज या ठिकाणी निवड आपण येवला तालुक्यात केली आणि अशी पूर्ण कमिटी आपण नवीन घेतलेली, का की कोणी आपण पदं दिले की त्याचा गैरवापर करतायत, पण आज समाजासाठी ते काम करणार आहेत, धावपळ करणार आहेत. म्हणून आज आपण खूप चांगल्या पद्धतीने कामं करा आणि इथून पुढं येवला तालुक्याच्या आदिवासींसाठी तुम्ही खूप काही चांगलं करसाल या आम्हाला तुमचा विश्वास आहे. म्हणून आज शबरी माता संघटनेच्या वतीने मी आज आपल्यास विनंती करतो की येणाऱ्या भविष्यात खूप चांगलं आपलं होणार आहे, म्हणून आपल्याला सर्वांना खूप काही मेहनत करायची आहे. त्यासाठी बाळूभाऊ आज पत्रकार आपले शेरूबाई ते बी आज या ठिकाणी आलेले आहेत आणि आज आपल्या या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाल्यामुळं मी आपले सर्वांचे शबरीमाता संघटनेच्या वतीने आपले सर्वांचे धन्यवाद करतो, आपण या ठिकाणी आपला वेळ काढून आल्याबद्दल. जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरीमाता.